नमस्कार मित्रांनो, महाभारत आपल्या संस्कृतीतील एक मोठं महाकाव्य आहे. यात अनेक पात्र आहेत ज्यांच्या जीवनातून आपल्याला शिकण्यासारखं खूप काही मिळतं. आज आपण अशाच एका अद्भुत आणि रहस्यमय पात्राची कथा जाणून घेणार आहोत, तो म्हणजे अश्वत्थामा. अश्वत्थामा एक असं पात्र आहे ज्याला अमरत्वाचा शाप मिळाला आहे. त्याच्या आयुष्यातील संघर्ष, त्याची चूक आणि कृष्णाने त्याला दिलेला शाप याबद्दल आज आपण सविस्तर चर्चा करूया. अश्वत्थामा हा द्रोणाचार्य आणि कृपी यांचा मुलगा होता. त्याचा जन्म एका गरीब ब्राह्मण कुटुंबात झाला होता, पण त्याच्या कपाळावर जन्मताच एक तेजस्वी मणी होता, ज्यामुळे त्याला कोणताही रोग किंवा विष लागू शकत नव्हतं. हा मणी त्याच्या दिव्य शक्तीचं प्रतीक मानला जात असे. बालपणी अश्वत्थामा नेहमी आपल्या वडिलांचा अभिमान बाळगत असे, पण गरिबीमुळे त्याने अनेक अडचणींना सामना केला. पांडव आणि कौरवांसोबत गुरुकुलात शिक्षण घेत असताना त्याने आपल्या वडिलांचा आदर जपला, पण स्पर्धेमुळे त्याच्या मनात असूया आणि असुरक्षिततेची भावना निर्माण झाली. महाभारताच्या युद्धात अश्वत्थामाने कौरवांच्या बाजूने लढाई केली, कारण त्याच्या वडिलांनी कौरवांचा सेनापती म्हणून जबाबदारी स्वीकारली होती. अश्वत्थामा एक पराक्रमी योद्धा होता, पण त्याच्या मनात पांडवांविषयी राग होता. त्याला वाटत होतं की पांडवांना नेहमीच विशेष वागणूक मिळते, जी त्याला मिळाली नाही. महाभारताच्या युद्धातील सर्वात भावनिक क्षण म्हणजे द्रोणाचार्यांचा मृत्यू. पांडवांनी खोटा डाव रचून अश्वत्थामा मारला गेला असं सांगितलं. हे ऐकून द्रोणाचार्यांनी आपले शस्त्र खाली ठेवले आणि त्यांना युद्धात ठार मारण्यात आलं. जेव्हा अश्वत्थामाला आपल्या वडिलांच्या मृत्यूची बातमी कळाली तेव्हा तो खूप संतापला. आपल्या वडिलांचा सूड घेण्यासाठी त्याने पांडवांच्या संपूर्ण वंशाचा नाश करण्याचा निर्धार घेतला. अश्वत्थामाने युद्धाच्या शेवटच्या दिवशी रात्रीच्या अंधारात पांडवांच्या छावणीवर हल्ला केला. संतापाच्या भरात त्याने पांडवांच्या मुलांची हत्या केली, ज्यांना तो पांडव समजत होता. हा त्याचा मोठा अपराध ठरला. ही बातमी ऐकून पांडव आणि द्रौपदींनी कृष्णाकडे न्याय मागितला. कृष्णाने अश्वत्थामाला शरण येण्यास सांगितले, पण त्याने नकार दिला. अश्वत्थामाने ब्रह्मास्त्राचा वापर केला, पण योग्य ज्ञान नसल्यामुळे त्याचा उपयोग चुकीचा ठरला. कृष्णाने त्याला ब्रह्मास्त्र मागे घेण्यास सांगितलं, पण त्याने ते ऐकले नाही. त्यामुळे कृष्णाने त्याला अमरत्वाचा शाप दिला. कृष्णाने अश्वत्थामाचा मणी काढून घेतला, ज्यामुळे तो नेहमीच वेदनेत राहू लागला. त्याला अमरत्व मिळालं, पण तो शाप बनला. त्याच्या कपाळावरून रक्त वाहत राहिलं. तो एकटा भटकत राहिला. आपल्या पापांची जाणीव होईपर्यंत त्याला शांती मिळणार नव्हती. लोकांच्या मते अश्वत्थामा आजही जिवंत आहे. नर्मदा नदीच्या काठी तो फिरतो असं म्हटलं जातं. काहींना त्यांचं दर्शन झाल्याचंही सांगितलं जातं. त्याच्या कपाळावरील जखमा अजूनही न भरल्याचं मानलं जातं. अमरत्वाच्या शापामुळे अश्वत्थामाचं जीवन एकटेपणाने भरलेलं आहे. त्याला वडिलांचा अभिमान होता, पण त्यांच्या मृत्यूने त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. त्यांचा सुडाचा विचार त्याच्या विनाशाला कारणीभूत ठरला. आजही अश्वत्थामाच्या कथेतून आपल्याला शिकण्यासारखं खूप काही मिळतं. अहंकार आणि सुडाचा परिणाम कसा विनाशकारी ठरतो हे आपण त्याच्या आयुष्यातून पाहतो. माफी आणि समंजसपणा हे राग आणि द्वेषापेक्षा श्रेष्ठ असतात.
प्रत्येक कृतीचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात, त्यामुळे योग्य निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. अश्वत्थामाची कथा आपल्याला जीवनातील महत्त्वाच्या गोष्टी शिकवते. राग आणि सूड यामुळे फक्त विनाश होतो. प्रत्येक कृतीचे फळ मिळते, त्यामुळे आपल्या कृतींचा विचारपूर्वक विचार करणं महत्त्वाचं आहे. अहंकार आणि द्वेषाच्या मार्गावर चालल्यास आयुष्य फक्त दुःखाने भरतं. अश्वत्थामाची कथा फक्त महाभारताच्या युद्धातील एका योद्ध्याची नाही, तर ती माणसाच्या अहंकार, राग आणि शापाचा प्रवास आहे. ही कथा आपल्याला आपल्या चुकांमधून शिकण्याचा आणि शांततेचा मार्ग निवडण्याचा संदेश देते. मित्रांनो, तुम्हाला अश्वत्थामाची ही कथा कशी वाटली? या कथेतून तुम्हाला कोणता महत्त्वाचा संदेश मिळाला? तुमचे विचार कमेंट्समध्ये लिहा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. जय श्रीकृष्ण.